आम्ही केलो, ग्रामपंचायतला लेखी दिलो, त्यानंतर तहसीलदारला लेखी दिलो, त्यानंतर बी डी ओ साहेबांच्या ऑफिसमध्ये लेखी दिलो, पण आजपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारे निर्णय मिळाला नाही आहे आणि काही नाही.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या त्या सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खाजगी मालकीच्या जमिनीवर अतिक्रमण तरी पण संबंधित प्रशासन मौन, सामान्य जनतेला न्याय मिळणार कधी? मानेगाव आमगाव खाजगी मालकीच्या जमिनीवर अतिक्रमण केल्याचे प्रकरण वारंवार आपल्या कानावर येतात. या प्रकरणातून वादही उद्भवतात आणि असाच प्रकरण मानेगाव येथे घडलं आहे. अंजनाबाई थानीलाल सरनागत राहणार मानेगाव यांना मंजूर झालेल्या पट्ट्याचे आबादी भूखंड पट्टा मान्य तहसीलदार आमगाव यांच्याकडून सन दोन हजार दोन मध्ये प्राप्त झाले होते. प्लाट क्रमांक एकशे शहाऐंशी आणि प्लाटची आर जी तीस बाय पन्नास पंधराशे असून सदर प्लाटवर बाळा मानकर, विजय मानकर, भोजराज मानकर तिन्ही राहणार मानेगाव यांनी अंजनाबाई सरनागत यांच्या खाजगी जागेवर अतिक्रमण केले. प्रशासनाच्या निदे निदर्शनात आणून देण्याकरिता अंजनाबाई सरनागत यांची बहीण मंजुळाबाई कमलकुमार देशमुख राहणार मानेगाव दहेगाव यांनी ग्रामपंचायत मानेगाव, तहसील कार्यालय आमगाव, खंड विकास अधिकारी आमगाव यांनी लेखी तक्रार करून सुद्धा आजपर्यंत मंजुळाबाई सरनागत यांना न्याय मिळाला नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांनी त्या जागेवर घरकुलचे बांधकाम सुरू केले आहे.
ते दोन हजार दोनला माझी बहीण अंजनाबाई शरणागत हिला पट्टा मिळालेला होता आणि त्यानंतर आम्ही तेव्हापासून तिथं छोटासा घर बांधलेला होता, कारण की त्याच वेळेस ह्या लोकांनी अतिक्रमण थोडंसं केला होता झोपडीमधून रात्रभरामध्ये. ज्या ग्रामपंचायतला जो सरपंच होता त्याचा भाऊ होता तिथं, त्यांनी रात्र रात्रभरामध्ये त्याला झोपडी काढून तिथं रहिवास त्यांनी नेलं होता. आम्ही कित्येकदा म्हटला की आमचा हा प्लाट आहे, आम्हाला द्या, आम्हाला राहण्याचं घर नाही आहे. आम्ही त्याच्या इथं स्वतः तीन महिने राहिलो, पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. त्यानंतर आम्ही आमगाव तहसीलला गेलो, त्या लोकांना म्हणलो की तुम्ही जर अंजनाबाईला पट्टा दिले तर जागा कुठं आहे दाखवून द्या. त्या लोकांनी येऊन कुठून जागा दिला, काय जागा दिला ही आम्हाला माहीत नाही. मग छोटंसं तिथं एक घर तयार झाला, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. पण आमच्या मागच्या बाजूला महेंद्र मिताराम मेसराम मानेगाव पोलीसवाला, त्यांनी डी केला आता मागे, तर त्याचं डी एल आर मध्ये पूर्ण आमचा मागचा भाग घराचा, आम्ही आता राहणार कुठं हेच प्रश्न पडलं. आणि शासनाने त्या बाळा मानकर, विजय मानकर आणि भोजराज मानकर हे तिघेही बापलेक आहेत, एकाच घरात राहत होते. त्या लोकांनी तो घर पाडून त्यांना शासनाने त्याला झोपड्याकरिता पैसे दिलेले आहेत, आपण तिथं बी अटक केलो. हा, ते काही मानणार नाही ना, आम्हाला काही नाही मिळाला नाही. व्यक्ती आहे त्यांनी आमच्याच प्लाटावरती अतिक्रमण केलं आणि त्या शासनाकडून मिले आलेले तीन झोपड्या तो तिथं जोरामध्ये काम चालू आहे. आम्ही कित्येकदा म्हटलं हटाव, हे करा ते करा, त्या दिवशी पण गेलो पण तो हटणार नाही आणि जोरामध्ये त्याचं काम सुरू आहे. ते आम्ही केलो, ग्रामपंचायतला लेखी दिलो, त्यानंतर तहसीलदारला लेखी दिलो, त्यानंतर बी डी ओ साहेबांच्या ऑफिसमध्ये लेखी दिलो, पण आजपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारे निर्णय मिळाला नाही आहे आणि काही नाही, न्याय नाही मिळाला.
गावच्या पोलीस पाटील पासून तर जिल्हाधिकारीपर्यंत हे सर्व सामान्य जनतेच्या सेवेसाठी आहेत. तरी सामान्य जनतेला का त्रास दिला जातो, त्याला वेळेवर न्याय का मिळत नाही, त्याला कारणीभूत कोण, बघूया पुढील भागात. पण त्याआधी ग्रामपंचायत मानेगाव सरपंच यांनी वादग्रस्त जागेसंबंधी काय बोलले बघा.
मी प्रकाश मेश्राम, ग्रामपंचायत सरपंच, मानेगाव. ह्या वादग्रस्त जागेसाठी मी आणि माझी बावडी आम्ही अजूनपर्यंत निर्णय तर घेतला नाही, पण न्याय देताना समोरच्या माणसावर अन्याय होणार नाही ह्या सर्व गोष्टीची आम्ही तरतूद जाणीव ठेवतो. म्हणून आतापर्यंत नोटीस दिला समोरच्या व्यक्तीला, त्यांनी नोटीस घेतलेला आहे. आता कारवाई आमची सुरू आहे. आम्ही त्या कारवाईमध्ये थांबवलेले आहोत त्यांचे ज्या किस्त आहेत येणाऱ्या घरकुलच्या.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.